नमस्ते मित्रांनो, मागील भागात आपण पाहिले, सुनील आणि नंदा डॉक्टरकडे गेलेली असतात. आता पुढे. सुनीलने जळजळीत नजरेने डॉक्टरांकडे पाहिलं, पण डॉक्टरांवर त्याचा काहीही परिणाम झालेला दिसला नाही. निर्ढावलेल्या चोरासारखे ते दिसले. डॉक्टर, आम्ही रस्त्यावरचे भिकारी नव्हे. कायदा आणि हक्क यांची जाणीव असणारी सुशिक्षित माणसं आहोत आम्ही. आम्हाला कायदेशीर न्याय मिळवता येईल. आमची नुकसान भरपाई आम्ही वसूल करून घेऊ शकतो. खोटे रिपोर्ट्स तयार करूनही तुम्ही चूक कबूल करत नाही. ती मामुली चूक समजता. पण लक्षात ठेवा, डॉक्टरच्या चुकीला हलगर्जीपणा म्हणतात. त्या हलगर्जीपणामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई करून घेण्याची सोय कायद्यात आहे. हिच्यासारख्या परिपूर्ण स्त्रीला वांज ठरवून हिच्या षड नवऱ्याला पूर्ण पुरुष असल्याचं तुम्ही दिलेलं सर्टिफिकेट माझ्याजवळ आहे. आता तुमची भेट दोन वेगवेगळ्या खटल्यांच्या वेळी होईल. एक घटस्फोटाचा आणि दुसरा तुमच्याविरुद्ध फसवणुकीचा. येतो मी. सुनील उठला. पाठोपाठ नंदाही उठली. थांबा, तुमची मागणी तरी सांगा. वीस हजार. वीस हजार? असं म्हणून डॉक्टर कुत्सितपणे हसले. का हसलात? आजपर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये मी तेवढे कमवलेही नसतील. खरं नाही वाटत. पण खरं मांडलं तरी केसमध्ये तेवढे जाऊ शकतात. तेव्हा शेवटचं सांगतो. पंधरा हजारात मूळ प्रती तुम्हाला मिळतील. डॉक्टर विचार करू लागले. मग म्हणाले, पण या गर्भार असल्याची खात्री करावी लागेल. यांना तपासावं लागेल. तुम्ही नाही तपासायचं. मग? दोघांनाही मान्य असेल ती लेडी डॉक्टर हिला तपासतील. मीही एक डॉक्टर आहे. लोकांच्या दृष्टीने, आमच्या दृष्टीने नाही. माझ्यावर भरवसा नाही? नाही. तुम्ही आमचे प्रतिस्पर्धी आहात. प्रतिस्पर्ध्यावर भरवसा ठेवणं श्रेयस्कर नसतं. हरकत नाही. पेपर्स कधी घेऊन येता?
कधी यावं? कधीही या. पण येण्यापूर्वी एक दिवस अगोदर मला कळवा, म्हणजे पैशांची व्यवस्था करता येईल. ठीक आहे. दोघंही तिथून निघाली. डॉक्टर खुर्चीत रेलले. त्यांना तो प्रसंग आठवला. आमच्या लग्नाला तीन वर्षे झाली, परंतु अजून हिला दिवस जात नाहीत डॉक्टर, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय. पाठांतर करून आल्यासारखं किशोरने डॉक्टर कोठारेंना सांगितलं. डॉक्टरांनी दोघांनाही काही प्रश्न विचारले. दोघांनीही त्यांना कसलाही आडपडदा न ठेवता उत्तरं दिली. ती ऐकून घेतल्यावर डॉक्टर म्हणाले, मला तुमची तपासणी करावी लागेल. दोघांचीही? किशोरने विचारलं. आधी फक्त तुमची. माझी? हो. माझी का? दोष कुणातही असू शकतो, यांच्यात किंवा तुमच्यात. खरं की नाही? हो. पुरुषाची तपासणी सोपी आणि कमी त्रासाची असते, म्हणून ती आधी करावी व त्या तपासणीत दोष आढळला नाही तर मग स्त्रीची तपासणी करावी असा आमचा वैद्यकशास्त्राचा दंडक आहे. माझी तपासणी म्हणजे? म्हणजे वीर्य तपासणी करून शुक्राणूसंख्या पुरेशी आहे की नाही ते पाहायचं. वीर्य तपासणीला दिल्यापासून किशोर धास्तावलेला होता. कामात त्याचं लक्ष लागत नव्हतं. सारखा विचारात गढलेला असायचा. आज तर त्याची मनस्थिती अधिकच बिघडली होती. कारण आज त्याचा वीर्य तपासणीचा रिपोर्ट मिळणार होता. त्याने घड्याळ पाहिलं. चार वाजले होते. अजून दोन तास बाकी होते. सहा वाजता डॉक्टरांकडे जायचं होतं. फोनची बेल वाजू लागली. किशोरने फोन उचलला. हॅलो, किशोर बोलतोय. मी नंदा बोलते. बोल. लक्षात आहे ना? कशाबद्दल विचारतेस ते त्याला कळलं होतं, पण मुद्दाम त्याने विचारलं, काय ते? कमाल आहे तुमची. आज रिपोर्ट मिळणार ना? अरे हो, बरं झालं आठवण केलीस. मी विसरलोच होतो. धन्य आहे तुमची. या गोष्टीसुद्धा कशा विसरता हो तुम्ही? अगं, काम किती असतं इथे. म्हणून काय झालं? बरं, मी काय विचारत होते? काय? मी येऊ तुमच्याबरोबर?
कशाला? माझी तपासणी करायची असेल तर? नंतर जाऊ. घाईघाईत कशाला? मग मी नको येऊ? नको. मग मी घरी उशिरा आले तर चालेल? का? कुठे जायचं आहे? हो, बाबांचा फोन होता. मला बोलावलंय. भेटून जा म्हणालेत. मग जाऊन ये. पण तुम्ही जा हं, नाहीतर विसराल. नाही विसरणार. डॉक्टर कोठारींच्या समोर किशोर बसला तेव्हा त्याचं काळीज जोरजोरात धडधडत होतं. त्याची धडधड डॉक्टरांना ऐकू जाईल की काय अशी भीती त्याला वाटत होती. ओठ कोरडे पडले होते. ड्रॉवरमधून रिपोर्ट्सचे कागद काढून डॉक्टरांनी आपला चष्मा चढवला आणि रिपोर्ट्सवरून नजर फिरवीत ते म्हणाले. मी तुमचे रिपोर्ट्स काळजीपूर्वक पाहिले Mister Kishore. I am so sorry. There are no hopes. म्हणजे? म्हणजे काय डॉक्टर? हतबल झालेल्या किशोरने बळ एकवटून विचारलं. तुमच्या वीर्यात शुक्राणूंची वाढ होत नाही. गर्भधारणेसाठी शुक्रा शुक्राणूंची आवश्यकता असते. यावर उपाय नाही? नाही. पुरुषातील शुक्राणू दोषावर शुक्राणू वाढीसाठी आधुनिक वैद्यकशास्त्रात औषधं नाहीत. आपल्या शरीरातील ताकदच संपून गेल्यासारखं त्याला वाटलं. काय बोलावं, काय विचारावं त्याला कळेना. जग इतकं पुढं गेलं असताना यावर उपाय नसावा याचं त्याला आश्चर्य वाटलं. आपण अपूर्ण पुरुष आहोत. प्रजोत्पादनासाठी लायक आहोत या जाणीवेनं त्याचं बळ सरत होतं. आपल्याला आता रडू फुटेल की काय असं त्याला वाटू लागलं. त्याला नंदाला काय सांगायचं असं वाटायला लागलं. आईला काय सांगायचं? आपला नवरा आपल्या उदरात गर्भधारणा करण्यास असमर्थ आहे हे कळल्यावर नंदाला काय वाटेल? यापुढेही ती आपल्यावर पूर्वी करत होती तसंच प्रेम करील? निसर्गाने आपल्यावर केलेला अन्याय ती समजून घेईल? मनाला लावून घेऊ नका मिस्टर किशोर. डॉक्टरांच्या शब्दांनी तो भानावर आला. निष्प्राण डोळ्यांनी डॉक्टरांकडे पाहू लागला.
असं वैगुण्य बऱ्याच पुरुषांत असतं मिस्टर किशोर. निसर्ग पुष्कळावर असा अन्याय करतो. पण ते तुमच्यासारखे खचून जात नाहीत. दुःख पचवण्याचा प्रयत्न करतात. कालांतराने तुम्हीही हे दुःख विसराल. दुःखावर काळासारखं औषध नसतं. डॉक्टर त्याला समजावीत होते. तुम्ही एखादं मूल दत्तक घ्या. त्याला वाढवा, मोठं करा किंवा हल्ली कृत्रिम गर्भधारणा करता येते. त्यासाठी निरोगी आणि बुद्धिमान पुरुषाचं वीर्य मिळवता येतं. ज्या पुरुषाचं वीर्य घेतलं जातं त्याचं नाव गुप्त ठेवलं जातं. तसंच वीर्यदात्यालाही वीर्यधारिकेचं नाव कळत नाही. त्यामुळे भविष्यात कसलाच धोका नसतो. शिवाय या प्रकरणात स्त्रीला मातृत्वाचा अनुभव घेता येतो. यापैकी कुठलीही एक गोष्ट करावीच असा माझा आग्रह नाही. मी फक्त सुचवलं आणि पर्याय सांगितले. तुम्ही विचार करू शकता. डॉक्टरांचं बोलणं झालं तरी तो त्यांच्याकडेच पाहत होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो मिस्टर किशोर. तुम्ही स्वतःबद्दल न्यूनगंड निर्माण करून घेण्याची गरज नाही. तसं झालं तर तुम्ही तुमचा आत्मविश्वासही गमवाल. त्याचा तुमच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होईल. समाजापासून तुम्ही दूर फेकले जाल, एकटे पडाल. तुम्ही सदैव लक्षात ठेवायचं की तुम्ही इतर पुरुषासारखेच पुरुष आहात. Thank you doctor. या. किशोर घरी आला तेव्हा साडेसात झाले होते. तो सरळ आपल्या खोलीत गेला. स्वतःला बिछान्यावर झोकून दिलं. मघापासून थोपवून धरलेल्या दुःखाचा बांध फुटला आणि उशीत तोंड खुपसून तो रडू लागला. किशोरला घरी आलेला पाहून आई त्याच्या खोलीत आल्या आणि त्याला असं रडताना पाहून चरकल्या. काय झालं किशोर? का रडतोयस? आणि नंदा कुठाय? त्या प्रश्नामागून प्रश्न विचारित होत्या, पण तो रडतच होता. अरे पण सांगशील की नाही काय झालं ते? आई. डोळे पुसत त्याने हाक मारली. सांग सांग काय झालं? आई, माझ्या तपासणीचा रिपोर्ट्स मिळाला.
मी कधीच बाप होऊ शकणार नाही. त्याने आईला मिठी मारली आणि पुन्हा रडू लागला. ऐकून त्यांना धक्का बसला. काही क्षण काय बोलावे ते त्यांना सुचेना. किशोरच्या पाठीवरून हात फिरवत त्या विचार करीत राहिल्या. लवकरच त्यांनी स्वतःला सावरलं आणि विचारलं, नंदा आली नाही तुझ्याबरोबर? नाही, ती आपल्या आईकडे गेली. उशिरा येईन म्हणाली. या रिपोर्ट्सबद्दल तिला काही माहीत आहे? नाही. कुठाय रिपोर्ट्स? किशोरने रिपोर्ट्सचे कागद असलेले कव्हर आईजवळ दिलं. हे माझ्याजवळ राहू दे. तिला या रिपोर्ट्सबद्दल काही सांगू नकोस. जा, तोंड धू आणि काहीच घडलं नाही असं वाग. पण ती रिपोर्ट्सबद्दल विचारणारच. मिळाले नाहीत म्हणून सांग. दोन दिवसांनी बोलावलंय म्हणावं. पण का? तिला हे कळता कामा नये. पण कधीतरी कळेलच ना? कधीही कळता कामा नये. असं नको. तिला विश्वासात घेऊन सांगायला हवं. काय सांगणार आहेस? खरं सांगितलं तर होणाऱ्या परिणामांची कल्पना आहे तुला? बायको बायको राहील तुझी. राजा हरिश्चंद्र व्हायची काही गरज नाही. मी सांगेन ते ऐक. करीन ते बघ. जा, बाथ घे आणि ताजातवाना हो. डॉक्टर, मी याची आई. बसा. डॉक्टर, खरंच का यावर उपाय नाही? खरंच नाही. मी त्यांना तेव्हाच सांगितलं. इथं नसेल, पण फॉरेनला? माझ्या माहितीप्रमाणे नाही. डॉक्टर, याच्यामध्ये दोष आहे असं कळलं तर लोक याच्याकडे वेगळ्या नजरेने बघणार. याला जगणं नको करून सोडणार. पण हे सगळं लोकांना सांगण्याची गरज काय? नाही पण याच्या बायकोला तरी काय सांगावं लागेल? हो, त्यांना विश्वासात घ्यायला हवं. आपला नवरा आपल्याला मूल देण्यास अपात्र आहे, असमर्थ आहे असं तिला कळलं तर ती पहिल्यासारखी चांगल्या नजरेने पाहील? ती ऑफिसात काम करणारी, चार पुरुषात वावरणारी. ती कदाचित दुसरा कुणी पाहील. आमच्या घराण्याची अब्रू जाईल.
तो तुमचा खाजगी प्रश्न आहे. तुमचा तुम्ही सोडवायचा आहे. पण त्यासाठी तुमची मदत हवी आहे. माझी मदत? हो. आमची अब्रू वाचवणं आता तुमच्याच हातात आहे. कशी? याचा रिपोर्ट्स नॉर्म नॉर्मल दाखवायचा, तिची तपासणी करून दोष तिच्यामध्ये दाखवायचा. डॉक्टर चक्रावले. म्हणाले, असं कसं शक्य आहे? सगळं शक्य असतं डॉक्टर. नाही तरी यांना मूल होणार नाही हे नक्की. पण याच्यात दोष दाखवला तर त्याचे आमच्या कुटुंबावर वाईट परिणाम होतील. पण असं खोटं काम करता येणार नाही. आम्ही शपथेने बांधलेले असतो. खोटं काम करता येणार नाही असं कसं म्हणता? त्याची काहीतरी किंमत असेल, पण करता येणार नाही असं नाही. शपथ तर सगळेच घेतात. मंत्री घेतात, वकील घेतात, न्यायाधीश घेतात, तसेच डॉक्टरही घेतात. मंत्री भ्रष्टाचार करतात, वकील खोटं बोलतात, न्यायाधीश न्याय फिरवतात, डॉक्टरही खोटी बिलं देतात. मग तुम्हीच का मागे राहता? बाई वस्ताद आहे हे डॉक्टरांनी ओळखलं. कुठल्याही किमतीला ती आपल्याला विकत घेऊ पाहते आहे हे कळताच त्यांनी आपली किंमत केली, घेतली आणि त्यांना हवे तसे रिपोर्ट्स तयार करून दिले. हे बघ नंदा, मी काय करतोय त्यातून वाईट अर्थ काढू नकोस. डॉक्टरच्या पुढ्यात मी तुझ्याबद्दल काय बोललो असेन तर गैरसमज करून घेऊ नकोस. मला सत्य बाहेर काढायचं होतं, ते पडलं. हा डॉक्टर, किशोर, त्याची आई या माणसांनी तुला कसं ठकवलं बघ. पैशाच्या जोरावर आणि पैशासाठी माणसं काय काय करतात, कोणत्या थराला जातात ते बघ. माझ्याकडे आली नसतीस तर वांज म्हणून झुरत राहिली असतीस. आता प्राप्त परिस्थितीत बोलण्याच्या चतुराईवर काय फायदा झाला तर बघू. डॉक्टरकडचे पंधरा हजार रुपये जमेस धरायला हरकत नाही. आता किशोरला गाठायचं. आपल्याला काही मिळालं तर छानच झालं, नाही मिळालं तरी काळजी करण्याचं कारण नाही. आपला बाळ वाढणारच. कृपा प्रसाद तसंच तोही. पण कशाला त्या माणसांचा तळतळाट?
ते नीच आहेत. चोर आहेत. त्यांचा कसला तळतळाट तळतळाट भळणार आहे? उलट तुझ्यासारख्या निष्पाप स्त्रीला त्यांनी फसवलंय. तुझे तळतळाट त्यांना भोवतील असा विचार करीत बसू नको. मी काय करतोय त्यात मला साथ दे. देशील ना? तिने उत्तर दिलं नाही. पण त्याच्या खांद्यावर डोकं टेकून त्याचे हात हातात घेतले. भेटायला येतो असं सुनीलने किशोरला फोन करून कळवलं होतं. म्हणून किशोर ऑफिसमध्ये थांबला होता. नंदा आणि सुनील किशोरच्या ऑफिसात आली. शरमिंद्या नजरेनं त्याने त्यांच्याकडे पाहिलं आणि बसण्याची खूण केली. दोघंही किशोरच्या टेबलासमोरच्या खुर्चीत बसली. नंदाने किशोरकडे पाहिलं. तो फारच खंगलेला दिसला. त्याचे गाल बसले होते. गालाची हाडं वर उचलली होती. चेहरा काळवंडला होता. तो अगदीच कसातरी दिसत होता. ज्याच्याशी आपण दहा वर्षे संसार केला तो हाच का, असा प्रश्न तिला पडला. काय काम होतं? खिशातला रुमाल काढून तोंड पुसल्यासारखं करीत त्याने विचारलं. हिला दिवस गेले आहेत. सुनील म्हणाला. चांगली गोष्ट आहे. हिला नुकसानभरपाई हवी आहे. कशाबद्दल? तू स्वतःचं नपुंसकत्व लपवण्यासाठी हिला वांझ ठरवलीत. कबूल आहे. पण नुकसानभरपाई कशाबद्दल? तू तिला वांझ ठरवल्याबद्दल. गेली सात आठ वर्षे तिला मानसिक त्रास झाला. तिच्यात काही दोष नाही, माझ्यात आहे हे तिला कळलं असतं तरी तो झालाच असता ना? धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.